नमस्कार मंडळी, shagun textile market मध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी मोहिनी आणि आजचा तुमच्यासाठी खास व्हिडिओ आहे, कारण की आजच्या मी व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला पैठणी साडी दाखवणार आहे, तेही नवीन कलेक्शनमध्ये आणि नवीन सध्या आपल्याकडे वर्क डिझाईनवाले ब्लाऊजसुद्धा आलेले आहे. तर पहिली साडी असणार आहे आपली पेशवाई सिल्क. ही साडी तुम्हाला तीन हजार तीनशे रुपयाला भेटणार आहे आणि याचं जे फॅब्रिक आहे एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये भेटणार आहे आणि ही आहे पेशवाई सिल्क. याच्यामध्ये तुम्हाला स्टार्ट टू एंड मोर डिझाईनमध्येच भेटणार आहे. तुम्हाला बॉर्डर बघा किती सुंदर अशी बोथ साईड बॉर्डरमध्ये दिलेली आहे अशा प्रकारची. अँड then हा तुम्हाला पदर येऊन जाईल. पदर नंतर तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये अशा कलरचा ब्लाऊज येऊन जाईल याच्यामध्ये. आणि याचं जे फॅब्रिक आहे एकदम अप्रतिम असं फॅब्रिक असणार आहे आणि याच्यावर सुंदर असं बुटीचं वर्क करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे ही साडी आहे जी पेशवाई सिल्क साडी आहे त्याच्यामुळे अजून शोभून दिसते ही पेशवाई सिल्क. ही झाली आपला एक पहिला कलर अशा एक सुंदर अशी पेशवाई सिल्कमध्ये. त्याच्यापैकी हा झाला आपला एक दुसरा कलर, पोपटी कलर आणि त्याच्यावरचं बुटी वर्क थोडंसं मोठं येणार आहे. ओके, आणि हा झाला आपला एक हा झाला आपला तिसरा कलर. त्याच्यापैकी हा चौथा कलर. त्याच्यामध्ये तुम्हाला को राऊंडमध्ये मोर डिझाईन पाहिजे तर राऊंडमध्ये सुद्धा मोर डिझाईन भेटणार आहे. हा झाला अजून एक कलर. ओके, हा झाला ग्रीन कलर सुद्धा आहे. प्रत्येक साडीवरचं डिझाईन वेगळं आहे, तुम्ही बघू शकता. मोरवर्क डिझाईन वेगळं असणार आहे आणि प्राइस मात्र किती तीन हजार तीनशे रुपयेच असणार आहे. प्युअर पेशवाई सिल्क असणार आहे ही साडी आणि याचं जे फॅब्रिक आहे फॅब्रिक हे एकदम अप्रतिम असं सोबर असणार आहे. तर आता तुम्हाला सांगितलेलंच आहे की आपल्याकडे नवीन पैठणी आलेली आहे की त्याच्यावर वर्कवर ब्लाऊज आलेला आहे. हे आपलं वर्कवर ब्लाऊज आणि याचं प्राइस मात्र पाच हजार सहाशे नव्वद, पाच हजार सहाशे नव्वदला तुम्हाला वर्कवाला ब्राउ ब्लाऊजसुद्धा भेटणार आहे. असंच तुम्ही मार्केटमध्ये गेल्यावर तर एकच पैठणी पाच हजारची भेटते आणि वर्क डिझाईन आठ तीन हजार चार हजारला भेटते. आपल्याला ते इन्क्लूड करून पाच हजार सहाशे नव्वदला आपल्याकडे बोथ भेटणार आहे. हे बघा नवीन trending वाला आलेला आहे. वर्क बघा किती सुंदर असं त्याच्यावर अप्रतिम वर्क केलेलं आहे. पूर्ण गळ्याला सुद्धा आहे, बोथ साईड गळा येणार आहे आणि आपलं हे हँड. आणि हे असणार आहे आपली paithani saree. हा असणार आहे त्याचा पहिला कलर आणि हा त्याचा असणार आहे ब्लाऊज अशा प्रकारचा. त्याच्यानंतर ही नेक्स्ट आहे, हा एक कलर आणि हा एक पोपटी कलर असणार आहे. हा तुम्हाला मी खोलून दाखवते. अशा प्रकारचा त्याच्यावर ब्लाऊज येणार आहे आणि अशा प्रकारचा त्याच्यामध्ये कलर असणार आहे. ओके, त्याच्यामध्ये आपल्याला रेड कलरचा ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये आणि अशा प्रकारची साडी येणार आहे.
आणि नेक्स्ट आपला रेड कलरचाच ब्लाऊज असणार आहे, बट त्याच्यामध्ये मेहंदी कलरची साडी असणार आहे. प्राईस तुम्हाला सांगितलेली फक्त पाच हजार सहाशे नव्वदला तुम्हाला सुंदर अशी पैठणी साडी येणार आहे विथ वर्क केलेला ब्लाऊज. त्याच्यानंतर नेक्स्ट पैठणी असणार आहे पाच हजार पन्नास. पाच हजार पन्नासला याचा जो फॅब्रिक आहे एकदम अप्रतिम असा फॅब्रिक असणार आहे आणि याच्यामध्ये ग्रे कलरमध्ये दोन कलर दिसत आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला हा एक्सपिरियन्स इथे आल्यावरच समजणार आहे, कारण की तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसणार नाही. बघा सुंदर असं त्याच्यावर वर्क केलेलं आहे आणि आपल्याला सुंदर असं बॉर्डर डिझाईन वर्क दिलेलं आहे आणि त्याच्यावर कॉपर जरीचं अप्रतिम असं उत्कृष्ट काम करण्यात आलेलं आहे. हा झाला आपला एक पहिला कलर. जसं की मी तुम्हाला सांगितलेलं, तुम्हाला इथे आल्यावरच सुंदर असे कलर दिसणार आहे. त्यासाठी तुम्हाला इथे भेट देण्यासाठी पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. shagun textile market Mumbai Kalyan मध्ये आहे आणि ऑनलाईन ऑर्डर द्यायचा असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. तुम्ही कोणत्याही साडीचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर पाठवू शकता. तुम्हाला हवी तशी साडी भेटणार आहे ऑनलाईन ऑर्डरमध्ये, किंवा आमची वेबसाईट आहे शगुन टेक्स्टाईल डॉट इनवर जाऊन तुमच्या रिजनेबल रेट रिजनेबल रेटमध्ये मनपसंतीचे साडी खरेदी करू शकता. ओके, तर ही ही आहे आपली एक दुसरी साडी. सेम प्रत्येक साडीवरचं डिझाईन वेगळं असणार आहे. कॉपर जरीचं वर्क याच्यावर आहे, याच्यावर सोनेरी जरीचं वर्क असणार आहे. बघा तुम्हाला जी हवी असेल साडी ती तुम्ही इथून घेऊ शकता, खरेदी करू शकता एकदम रिजनेबल रेटमध्ये. ही झाली आपली एक तिसरा कलर, हा एक कलर, हा एक कलर आणि हा एक कलर. असे आपल्याकडे चा सहा ते सात साड्यांचा कलर चार्ट असणार आहे आणि रेंज मात्र पाच हजार पन्नास रुपयाला आपल्याला प्युअर अशी पैठणी भेटणार आहे कुठे shagun textile market मध्ये. नेक्स्ट साडी असणार आहे चार हजार चाळीसची. तुम्हाला सुंदर अशी पैठणी भेटणार आहे अशा प्रकारची. त्याच्यावर मोरवर्क डिझाईन केलेलं आहे. बॉर्डरमध्ये बोथ साईड बॉर्डर येणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता कलर कॉम्बिनेशन किती सुंदर दिलेलं आहे. याच्यामधला जो पदर आहे, पदर पण सेम असाच कलरचा असणार आहे आणि ब्लाऊज अशा प्रकारचा असणार आहे. पदर बघा असं सुंदर असं, त्याच्यावर सुद्धा मोर डिझाईन असणार आहे आणि असं कॉन्ट्रास्टमध्ये पदर ब्लाऊज भेटणार आहे. ओके, ही झाला आपला एक पहिला कलर. त्याच्यानंतर ही नेक्स्ट पैठणी असणार आहे, त्याच्या ही सुद्धा प्राइस सेमच असणार आहे. चार हजार चाळीसमध्ये तुम्हाला ही पैठणी भेटणार आहे आणि याच्यावर जो बॉर्डर आहे याच्यामध्ये खणाचा बॉर्डर येणार आहे अशा प्रकारचा आणि कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला ब्लाऊज येल्लो कलरचा भेटून जाणार आहे. ओके, नेक्स्ट साडी असणार आहे ती ही पैठणी असणार आहे, बट त्याच्यावर मुनिया वर्क असणार आहे बॉर्डर वर्कला अशा प्रकारचं. हे बघा, हा झाला आपला मेहंदी कलरचा आणि त्याच्यावर सुंदर असं कलर कॉम्बिनेशन म्हणजेच पिंक कलरचा कलर कॉम्बिनेशन करण्यात आलेला आहे. नेक्स्ट paithani saree असणार आहे सेम रेट चार हजार चाळीसमध्ये तुम्हाला सुंदर असा ब्लाऊज वर्क डिझाईनमध्ये भेटणार आहे आणि अशा प्रकारचा पदर भेटणार आहे. पैठणी असणार आहे ही सुंदर, त्याचं कलर कॉम्बिनेशन बघा किती सुंदर देण्यात आलेलं आहे. नेक्स्ट साडी असणार आहे पैठणी, त्याच्यावर अप्रतिम असं बुटी वर्क करण्यात आलेलं आहे अशा प्रकारची आणि कलर कॉम्बिनेशन तर जांभळा कलर आणि पिंक कलर, त्याच्यामुळे ही साडी आहे ती अजून शोभून दिसते. आणि याच्यामध्ये जर तुम्ही हे बघणार, हे बघा अशा प्रकारचं तुम्हाला ब्लाऊज भेटून जाईल आणि अशा प्रकारचं पदर भेटून जाईल. प्राईस मात्र चार हजार चाळीसच असणार आहे अशा प्रकारची. त्याच्यानंतर नेक्स्ट पैठणी ब्लॅकमध्ये. ब्लॅकमध्ये पैठणी कुठल्याच कोणत्याच दुकानात जास्त प्रमाणात भेटत नाही, बट आपल्याकडे ती अवेलेबल आहे त्याच रेंजमध्ये, चार हजार चाळीसच्या रेंजमध्ये. आणि याच्यावर सुंदर असं खणाचं वर्क करण्यात आलेलं आहे बॉर्डर डिझाईनवर आणि त्याच्यावर सुंदर असं बुटी वर्कसुद्धा करण्यात आलेलं आहे पूर्ण साडीवर. त्याच्यामुळे ही साडी आहे ती अजून उठून दिसते. त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये रेड कलरचं ब्लाऊज भेटून जाईल आणि अशा प्रकारचं पदर भेटून जाईल ह्या साडीमध्ये. ही झालं आपल्याकडे एक कलर. आणि तुम्हाला जर लाईन वर्कमध्ये पैठणी पाहिजे आहे तर ती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि याचं जे कलर कॉम्बिनेशन आहे ना, ते कलर कॉम्बिनेशन अजून पैठणीला सुंदर बनवतं आहे, कारण की त्याचा ब्लाऊज बघा किती सुंदर आहे आणि त्याच्या पूर्ण साडीचा जो वर्क केलेला आहे पदर बघा किती सुंदर आहे आणि पूर्ण साडी जांभळ्या कलरचा आहे आणि त्याच्यावर जो लाईन वर्क केलेला आहे ना तो अजून उत्कृष्ट दिसतोय सोबर असं. जेव्हा तुम्ही पैठणी साडी वेअर कराल तेव्हा तुम्हाला एकदम रिच लुक वाटणार आहे. तर हे सर्व झालं आपल्या पैठणीच्या व्हेरायटी. तर तुम्हाला सुंदर अशा पैठणीच्या व्हेरायटी दाखवल्या आहेत एकदम रिझनेबल रेटमध्ये आणि ह्या सर्व पैठणी shagun textile market मध्येच भेटणार आहे. त्यामुळे पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. ह्या झालं आपल्या पैठणीच्या व्हेरायटी. त्याच्यानंतर मी तुम्हाला कांजीवरम सिल्कमध्ये साडी दाखवणार आहे. त्याची प्राईस सहा हजार तीस. अदर स्टोअर्समध्ये तुम्हाला आठ ते नऊ हजारमध्ये भेटतील, आपल्याकडे फक्त सहा हजार तीसमध्ये भेटणार आहे. तीही सुंदर अशी कांजीवरम सिल्कमध्ये साडी. हे बघा, त्याच्यावर सुंदर असं अप्रतिम वर्क करण्यात आलेलं आहे, फ्लावर वर्क असेल आणि त्याच्यावर जो आपण बॉर्डर दिलेला आहे ब्रॉड बॉर्डर, त्याच्यामुळे साडी अजून उठून दिसते. हे बघा, आता सध्या लग्नाचा सीझन चालू आहे तर नवरीबाईसाठी उत्कृष्ट अशी साडी असणार आहे. जे तुम्हाला कांजीवरम सिल्क आवडते तर त्यासाठी हे झाला आपला एक पहिला कलर. जर त्याच्यामध्ये तुम्हाला अजून कलर बघायचे असतील तर हा झाला अजून एक कलर. ह्या प्रकारचा डिझाईन पाहिजे तर डिझाईनसुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहेत ह्या प्रकारचे. हे बघा, सहा हजार तीसमध्ये भेटणार आहे तुम्हाला पूर्ण कांजीवरम सिल्क. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला paithani saree आणि कांजीवरम सिल्क अशा उत्कृष्ट असा नवीन ब्रँड कलेक्शन आलेल्या साड्या दाखवल्या आहेत. तर तुम्हाला इथे यायचं असेल तर सांगितलंच आहे, पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुंदर अशा अप्रतिम साड्या दाखवल्या आहेत. जर अशाच अजून नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर shagun textile market ला म्हणजे आमच्याच यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचे अपडेट तुमच्या चॅनलवर येत जातील. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आहेत. नवीन व्हिडिओचे अपडेट बघण्यासाठी नक्कीच आमच्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओसाठी thank you.